पूजा सोबत तिचं बाळ झोका खेळते.
झोका खेळते मी नाही खेळते.
इथं म्हणजे तिघ जण झोका खेळताय.
हा, तीन जण झोका खेळते आणि मला ना खूप आवडतं झोका खेळायला. म्हणजे आता ठीक आहे,
मग तुला आपण झोका बांधू ना बेडरूम मध्ये. हा,
नको पूजाच्या बाळाला बांधला का त्याच्यात मी थोडस खेळून घेईन.
मग.
हाय,
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतू पूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो,
हा, आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे.
कारण सायंकाळचे सात वाजले आणि देवपूजा वगैरे सगळं झालं.
हा
म्हटलं चला आता स्वयंपाकाला सुरुवात करू आणि आज जे बनवणार आहे ते तुमच्यासोबत आम्ही शेअर पण करणार आहे.
हा, आज खूप दिवसांनी आम्ही उडदाची डाळ आणि भाकरी बनवायचं आहे.
हां.
तर आणि असं ठरवलं आम्ही का आता सगळे लवकर जेवणार आहे, पण ते किती कितपत आमच्याकडनं होणार आहे ते काय माहिती नाही, पण करायचं तर सुरुवात आहे आता.
आमच्या घरात ना सगळ्यांना उशिरा जेवण करण्याची सवय आहे, म्हणजे साडेनऊ दहा साडेदहा वाजता.
हा
तर आम्हाला थोडंसं रुटीन चेंज करायचं आहे, त्यामुळे आम्ही लवकर स्वयंपाक करून किमान आठ वाजता जेवायला जेवायचा प्रयत्न करणार आहे सगळ्यांना घेऊन.
हा
तर मग बघू आता किती शक्य होतं ते. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
हा, पहिले तर ग्रीन टी ठेवायची का? मी ग्रीन टी प्यायची का?
हे बघ, याच्यामध्ये ग्रीन टी टाकली.
टाकली का?
हां, सकाळी बनवली होती मी यांना.
आता पहिले तर हा का चांगलं लागते का?
कडू आहे म्हणे, पण म्हटलं कडू असो कशी पण असो ग्रीन टीच प्यायची म्हटलं, ढेरी कमी करायची आहे.
आज उडदाची डाळ करायची आहे. काय करायचं रिद्धी बोल. अशा करू का रिद्धी?
चला तर मी इथे आता आहे ना एक वाटी उडदाची डाळ घेते, ती आपल्याला शिजाय शिजवायची कुकरमध्ये. धुवून घेऊ आधी.
आणि ना उडदाची डाळ चांगली असते, म्हणजे सर्दी खोकला तर त्याचं पाणी पिलं ना असं म्हणतात की जाते, म्हणजे नाही का लवकर त्याचं पाणी पाणी पिलं ना चांगलं लागते.
हम्म.
आणि भाकरीसोबत तर छान लागते डाळ.
हम्म. आज लसूण पण भरपूर सोलला मी वाटीभर. म्हटलं आज मस्त उडदाच्या डाळीसोबत आहे ना लसूणी चटणी करू, लसूण आणि लाल मिरच्यांची चटणी.
लसूण चटणी. हा लसूण चटणी रिद्धी रिद्धीला खायची का?
मी फक्त लसूणी चटणी बरं का.
मग काय दुसरं काय दुसरं काय काय
खोबरं कशात आहे हो?
त्या तीन नंबरच्या डब्यात. तर आज आमचा उडदाची डाळ आणि भाकर बनवायचा मस्त मेनू होता, कारण खूप दिवसांनी खात होतो, कारण आमच्या घरी लवकर बनत नाही डाळ, त्यामुळे मग आज उडदाची डाळ आणि भाकर करायची होती आम्हाला. तर तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करणार आहे आम्ही, तर तुम्ही पुढे स्किप न करता बघत राहा. थोडी हळद टाकायची शिजाय शिजताना.
मला पण लसूण सोलायचं.
नको लसूण सोलला आम्ही.
छान शिजवून घ्यायची. इकडे ना पूजा लसणाची मिरची करते, लाल मिरची आणि लसूण टाकलाय तिने गरम करायला आणि शेंगदाणे पण गरम करून त्याची मिरची बनवणार आहे.
हम्म. भाजायची भाजायची.
हम्म, भाजून घेणार आहे पहिले.
हम्म.
थोड्या ओल्या आहे ना, शेंगदाणे पण टाकायचे आहे, खोबरं पण टाकायचं आहे का?
हम्म. नाही नाही, खोबरं डाळीला.
हां, खोबरं तर भाजीला आहे, ए डाळीला आहे.
हम्म. डाळीला थोडंसं. आता इथे मी मिक्सरमध्ये ना खोबरं घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे, त्याच्यासोबतच पाच सहा मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे आणि थोडंसं जिरे. ते याची मस्त पेस्ट बनवून घेऊ. आपल्याला डाळ बनवण्यासाठी फोडणीला काम येईल.
लाल मिरच्या आणि लसूण घेतलाय. आपल्याला लाल मिरचीची चटणी करायची आहे, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. आधी फक्त हेच दळायचं, त्यानंतर मग त्याच्यात गरम केलेले शेंगदाणे टाकायचे आपल्याला. आता पहिले हे दळून घेऊ, मग त्याच्यात शेंगदाणे टाकू. तर इथं मिरची आणि लसूण बारीक केलाय, त्यानंतर मग इकडे शेंगदाणे टाकायचे आता त्याच्यात दळ.
तर मिरची आणि लसणाची चटणी करताना आधी मिरची आणि लसूण दळून घेतला, त्यानंतर त्यात शेंगदाणे टाकले आणि वरतून थोडं थोडं तेल टाकून आपल्याला ती चटणी दळायची आहे. खूप छान लागते अशी केल्यावर. आणि तुम्ही बघताय आमचा स्वयंपाक चालू होता आणि इकडे मम्मी, माझी मावशी, पूजाची मावशी सर्वजण आलेले होते. तर मम्मी ते गंगासागर यात्रा करून आले, त्यामुळे माझी मम्मी ते त्यांना सर्वांना भेटण्यासाठी आलेले होते. त्यानंतर थोड्या वेळात माझी दुसरी मावशी ती पण आली होती, पूजाची आजी ती पण आलेली होती, कारण सर्वजण जवळ राहतात, फक्त मम्मी नाशिकला राहते, पण आज दुसरा कार्यक्रम पण होता त्यामुळे मम्मी त्याच्यासाठी पण आलेली होती. आणि त्या त्याच निमित्ताने मग माझ्या सासूबाईंना पण भेटायला आली. तर इकडे बघताय तुम्ही भारती मावशी ती पण आलेली होती, तिला पण बरं नसतं त्यामुळे ती थोड्या हळूहळू येत होती मागून. मग ती आली, त्यानंतर तिने पण आल्यानंतर माझ्या सासूबाईंच्या पाया पडल्या आणि तिच्यापेक्षा लता मावशी मोठी त्यामुळे मग तिच्या पण पाया पडल्या तिने. सर्वजण पुढे हॉलमध्ये बसलेले होते. म्हटलं तोपर्यंत भाजीला पण फोडणी देऊन टाकू, कारण डाळ बनवायची होती, डाळीची सर्व तयारी झालेली होती. तर तुम्ही इकडे बघताय डाळ करताना सर्वात आधी जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि आपण जे वाटण बनवलेलं होतं खोबरं, लसूण आणि मिरची त्याचं, तर ते टाकून व्यवस्थित परतून घेतलं, त्यात थोडी हळद टाकली. तर त्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर तुम्ही पुढे बघताय की पुढे हॉलमध्ये सर्वजण मस्त गप्पा मारत बसलेले होते आणि मिस्टर पण आलेले होते. तर सासूबाई सर्वांना सांगत होत्या की त्यांची यात्रा कशी झाली, काय झाली. सर्वजण त्यांना विचारत होते की काय काय बघितलं, काय काय नाही. तेवढ्यात आमचं इकडे स्वयंपाक पण होत आलेला होता. इकडे मी भा डाळीला फोडणी दिली आणि तुम्ही बघताय डाळ खूप छान झाली होती, कलर पण छान आलेला होता डाळीला.
आणि लागते पण खूप छान ती डाळ अशी बनवल्यावर. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा अशी फोडणी देऊन. पूजाची आजी आणि अंशू दोघं पण आले. तुम्ही इकडे बघताय अंशू आणि तेजू दिदीचा मुलगा तो पण आलेला होता भारती मावशीसोबत. तर हे दोघं जण मस्त खेळत होते आणि पूजाची आजी आली, त्यानंतर ती पण गप्पा मारत बसली. ती पण सासूबाईंची विचारपूस करत होती की यात्रा कशी झाली, काय झाली. मग मी सर्वांना प्रसाद वगैरे दिला. जगन्नाथपुरीवरून आमच्या सासूबाईंनी जो प्रसाद आणलेला होता तो प्रसाद मी सर्वांना देत होती, कारण घरी पण दिलेला होता त्यांच्या, पण मग ते इथे आले त्यामुळे मग पुन्हा मा सासूबाई बोलल्या की सर्वांना प्रसाद दे, त्यामुळे मग मी इकडे सर्वांना प्रसाद देते. आणि त्यानंतर सासूबाईंनी जगन्नाथपुरीवरून छोटे छोटे तांदळाचे पॅकेट्स आणलेले होते. असं म्हणतात की हे तांदूळ आपल्या धान्यामध्ये टाकल्यानंतर आपल्या धान्यात काही कमी पडत नाही, त्यामुळे मग सासूबाईंनी सर्वांना ते पॅक छोटे तांदळाची पुडी होती अशी प गुलाबी कापडात बांधलेले असतात ते तांदूळ, ते सर्वांना द्यायला लावले. त्यामुळे पूजा इकडे सर्वांना एक एक तांदळाची पुडी देत होती आणि नंतर पुन्हा त्यांच्या मस्त गप्पा चालू होत्या. आम्ही त्यांना बोललो जेवायला खूप आग्रह केला, पण आज त्यांना अर्चना वहिनी आणि त्यांच्या इथे जेवायला होतं मम्मी त्यांना, त्यामुळे मग ते गेले. तुम्ही बघताय की मी त्यांना बोलली की जेवण करून जा, पण त्यांचा ऑलरेडी स्वयंपाक झालेला होता मावशीन त्यांचा. त्या गेल्यानंतर मग इकडे सासूबाई बोलल्या की आज मी भाकरी करते, कारण त्या छान भाकरी करतात, त्यामुळे मग त्या भाकरी करत होत्या. ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या, खूप छान भाकरी करतात. त्यांची भाकर एकदम पातळ आणि पोळीसारखी लागते, त्यामुळे त्यांच्या हातच्या भाकरी सगळ्यांना आवडतात, त्यामुळे आज त्यांनी भाकरी केल्या. तुम्ही इकडे बघताय खूप छान आणि गोल गरगरीत अशी भाकर होते त्यांची आणि लागते पण खूप छान. आणि मी पण एका साईडला कारल्याची भाजी करत होते. जेवण वगैरे झालं, त्यानंतर घरातलं पण आवरलं. मग मी, पूजा आणि मिस्टर आम्ही चक्कर मारायला बाहेर गेलो, पण चक्कर मारता मारता आम्ही पंचवटीत गेलो आणि तुम्ही बघताय पूजा आणि मी मस्त झोका खेळत होते.
झोका खेळायला आलो आम्ही. झोका नव्हतो खेळायचा, आम्हाला चक्कर मारायला आलो होतो, पण चक्कर मारून झाल्यावर हा आणि आता झोका खेळतोय आणि पूजा सोबत तिचं बाळ झोका खेळतोय.
तीन तीन चक्कर मारल्या, मग दमलो. हा, झोका खेळते, मी नाही खेळते.
इथं म्हणजे तिघ जण झोका खेळताय.
हा, तीन जण झोका खेळतोय आणि मला ना खूप आवडतं झोका खेळायला. म्हणजे आता ठीक आहे,
मग तुला आपण झोका बांधू ना बेडरूम मध्ये. हा,
नको पूजाच्या बाळाला बांधला का त्याच्यात मी थोडस खेळून घेईन,
मग तुला
ऍडजस्ट करून गेलाय का नाही?
ऍडजस्ट करून घेईन.
पूजाच्या बाळाला आता साडीची झोळी राहील, मग तुला कशाची चादरीची बांधायची का
नाही, मला दोरीची बांधू ना आपण, घरात आहे ना ते दोन हुक लावले ना त्याच्यात, ते लावू ना मग.
दोरीची? अं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
पूजा आणि गणेश भाऊ गावात गेले. त्यांना त्यांच्या फ्रेंड्सच्या फ्रेंडला लहान बाळ झालेलं होतं, तर त्यांना त्याला बघायला जायचं होतं. तर तुम्ही इकडे बघताय सिलेक्शन रेडीमेड म्हणून गावात एक दुकान आहे, तिथे लहान मुलांचे आणि मोठ्या मुलींचे पण खूप छान असे कपडे भेटतात.
तर पूजा आणि गणेश भाऊ तिकडेच गेले होते. तर तुम्ही इकडे बघताय की पूजा लहान बाळाचा ड्रेस चॉईस करते आणि लहान बाळाचे ड्रेस म्हटले की सर्वांना माहिती की खूप छान छान व्हरायटी असतं आणि खूप छान कलेक्शन असतं आणि खूप कन्फ्यूज होतं माणूस की कोणता घेऊ काय घेऊ. तसंच पूजा इकडे लहान बाळाचा ड्रेस बघते. मुलगा मुलगा होता तर मुलासाठी छोटा ड्रेस घ्यायचा होता, एक दोन महिन्याचं बाळ असेल तर त्यांचं लहान तर त्यांचा खूप बेस्ट फ्रेंडचं बाळ आहे, म्हणजे त्यांचा ग्रुप आहे. तर त्याच्यात त्या एका त्यांच्या एका फ्रेंडला मुलगा झाला होता, तर त्यामुळे त्यांना बघायला जा जायचं होतं. तर त्यांनी ड्रेस घेतला. त्यानंतर तुम्ही पुढे बघाल की पूजा ड्रेस घेतला. त्यानंतर एक दुपटा पण घ्यायचं होतं, म्हणजे असा छोटासा टॉवेल असतो तर तो पण घ्यायचा होता, तर तो पण इकडे त्यांनी चॉईस केला. तर पुढे दाखवेलच ती तुम्हाला की को कोणता घेतला काय घेतला. ड्रेस घेऊन झाला, तो छोटा टॉवेल घेतला. त्यानंतर ती गादी बघत होते लहान बाळाला झोपण्यासाठी आणि कुठे पण असं आपण छोटं बाळ असतं त्याला घेऊन जाण्यासाठी छोटीशी गादी असते आणि त्या गादीला वरती कॅप पण होती, म्हणजे बाळाचं डोकं त्याच्यात व्यवस्थित होईल आणि बाळ पण सेफली त्या छोट्याशा गादीमध्ये राहील, अशा प्रकारे ती गादी होती. तर तुम्ही बघताय खूप छान गादी होती आणि वरतून पण पॅकिंग होती, म्हणजे बाळाला पण खूप हात लागणार नाही आणि बाळ पण सेफ राहील. आणि कुठे नेताना पण बाळाला मस्त त्याच्यात टाकून नेलं तरी पण बाळ व्यवस्थित राहील. त्यामुळे मग त्यांनी त्यांनी ती पण एक गादी घेतली आणि थोडा उशीर झाला होता त्यामुळे त्यांनी सर्व वस्तू पटापट घेतल्या आणि मग ते त्या बाळाला पण बघण्यासाठी निघाले होते. तर पूजा तुम्हाला इथे सांगते की थोडा उशीर झाला आहे पण मागे खूप जास्त आवाज चालू होता, त्यामुळे आवाज म्यूट करायला लागला.
किती गाडी वाजवतय.
तुला कळलं पाहिजे आपण आलोय असं.
हम्म.
ए इकडून गेट आहे. नाही नाही इकडून दोन्ही बाजूने पण.
<laughs>
काय म्हणला? उई उई
यांना लय आवडत, लहान पोरं खूप आवडतात.
प्रॉपर सुलटार पकडलाय तरी ना रडायचा. हा
ज्यांच्या आम्ही घरी आलो त्याचं नाव आशू आणि अनुष्का. तर आमचा दहा जणांचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये आम्ही सगळे जोड्या जोड्या आहे, सगळ्यांचे लग्न झालेले आहेत. तर तुम्ही बघताय व्हाईट शर्टमध्ये तो आशू आहे, ब्लॅक शर्टमध्ये आहे तो प्रतीक आहे, मग ज्योती आणि मग अनुष्का आणि हे आशूचे मम्मी पप्पा आहेत. तर आम्ही आल्या आल्या आशूच्या मम्मीने आमच्याकडे बाळ आणून दिलं. तर माझ्याकडे मस्त बघा बाळ किती छान खेळतंय आणि मग मिस्टरांकडेही मी बाळाला दिलं. बघा आमच्या बाळाची आई बाळ झोपलंय म्हणून आईला धरून बसले मी. आणि जेवढं घेतलंय का सगळं तिच्या कपड्यांना मॅच झालंय. आता हे तुलाच घे, तूच वापर.
मला काय अनुष्काला छोटं करावं लागेल मग आता.
बसणारच नाही त्याच्यामध्ये.
नाही नाही अनुष्काला छोटं करावं लागेल. काय काय घेतलं?
काय काय घेतलं दाखवते बरं का. सगळ्यात आधी दुपटं घेतलंय, किती छान आहे बघा.
याचं
झुकट
तू
त्याला अशी टोपी
गिफ्ट म्हणता.
बळजबरी काय छान म्हणते पण.
त्याला अशी टोपी घातल्यावर किती छान दिसेल तो.
अगं पण तिला आवडलं का विचार ना तू, बळजबरी काय छान म्हणते.
आवडलाय का?
आवडलंय ना?
घालून दाखवलं बरं का ती.
ठीक आहे, त्यानंतर काय घेतलं?
त्याच्यानंतर बघा
नंतर काय केलं?
जो जो या गादीला मॅचिंग आहे.
हा, पण तिला आवडलाय ना तो?
तिला आवडलाय का?
मग आवडलंय.
आवडलाय तिला.
आवडलाय का?
बघा किती छान.
कशासाठी ताई?
झोपायला.
झोपण्यासाठी.
त्याच्याखाली
झोपायला नाही, झोपायला पण आणि कुठं घेऊन फिरायला सोपं पडतं त्याच्याने.
असं घेऊन फिरायला असं.
इच्छा नसेल तर
हा, आता कसं कोणाच्या हातात द्यायला सोपं पडतं ते, जसं आता आम्ही आलो तसं.
सोपं पडतं.
काय आता द्यायचं?
मस्त त्याला गुंडाळायचं, मस्त याच्यात टाकायचं. काय नाही, असं गादी होती का याची तयार?
याची गादी पण तयार होते ना. हो, गादी पण तयार होते ना.
हे बघ चौकोनी. ती नव्हतं माहिती मला बरं.
हे हा, हे भारी आहे.
गादी पण तयार.
हे आपल्याला माहित नव्हतं आता.
Two in one, two in one.
हे मला माहितीच नव्हतं, दुकानवाल्याने सांगितलंच नाही.
हे गादी पण तयार होते.
हा, मग हे भारी आहे का ग?
म्हणजे आलं नाही का?
ए मग ती गादी नेटची घेतली त्याच्या त्याच्यापेक्षा ही छान आहे.
हा.
वॉटरप्रूफ आहे का मग?
<laughs>
एवढं.
जेव्हा पण आम्ही सगळे एकत्र येतो ना, खूप हसी मजा, खूप मस्ती चालू असते. त्यामुळे मी नंतर इथे आवाज बंद केला. तुम्ही बघताय आम्ही एक एक वस्तू दाखवतोय तरी पण सगळे कमेंट्स पास करताय आणि हसताय आम्हाला की लहान बाळात बाळाला इतकं काही घेतलं. आणि बाळ नेमके झोपलं होतं, त्यामुळे तुम्हाला बाळ दाखवलं नाही. मग इथे डायरेक्ट बाळाची आई आहे अनुष्का, तिच्यासोबतच भरपूर गप्पा मारल्या, तिला सगळं दाखवलं, तिला आवडलं पण. आणि जितकं काही घेतलं होतं सगळं ब्ल्यू कलरमध्ये घेतलं होतं. तिथे आम्ही बसलो, भरपूर गप्पा मारल्या, काकू काकांना भेटलो, गिफ्ट्स वगैरे दिले, बाळाला पण भेटलो आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. आता आजचा ब्लॉग इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा आम्ही निघालो ना तेव्हा पाऊस चालू होता, त्यामुळे आणि तुम्ही बघताय आम्ही इथे लाईट पण गेलेली पावसामुळे, तरी पण आम्ही गप्पा मारतोय कारण खूप दिवसांनी भेटलो होतो सगळे. चला आता पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.